नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सध्या सोयाबीनचे मार्केट कसे आहे ते डिटेलमध्ये बघूयात. सध्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता, लासलगाव विंचूर या बाजार समितीत 95 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त 4700 तर कमीत कमी 3000 रुपये मार्केट लासलगाव विंचूरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर नेर परसोपंत या ठिकाणी जास्तीत जास्त 4665 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कमीत कमी 4300 तर या ठिकाणी 60 क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे भोकरदन पिपळगाव रेणूमध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त 4600 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कमीत कमी या ठिकाणी 4400 रुपये मार्केट आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी 12 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर यवतमाळमध्ये जास्तीत जास्त 4540 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 4255 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. 80 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत बाजारभाव जे आहे फ्लक्च्युएट होत आहे, कमी जादा होत आहे. काही ठिकाणी मात्र हमी भावापेक्षा कमी बाजारभाव आहे. लासलगाव निफाडमध्ये जास्तीत जास्त 4612 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी कमीत कमी 4451 रुपयापर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 56 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर करा.